नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो. इकडे देविकाला निरूपा विचारते, तुझे बाबा कधी येणार आहेत? तर यावरती देविका बोलते, पुढच्या दिवाळीला आपण त्यांना बोलू. तर यावरती निरूपा बोलते, राहून दे त्यांना कशाला, असं करू आपणच ना जाऊ दुबईला. आणि बोलते, पंकज पासपोर्ट काय लागतो ना तेवढं आपलं काढून घे, आपण ना नंतर दिव दुबईला जाऊ तिच्या बाबांना भेटायला. हे पाहून आता सत्याला खरंच आश्चर्य वाटलेलं असतं की ही दुबईला जाणार आणि खरंच हिचा अंकल यायला लागलं आहे का? यावरती सत्याला मात्र अजूनही डाऊट आहे. तर यावरती देविका बोलते, हो आता यायला लागलेत ना अंकल. तर त्यावरती निरूपा बोललेली असते की जा त्यांना प जाऊन घेऊन ये जा एअरपोर्टवरून. तर यावर देविका बोलते, नाही ते कालच आले तिथं, त्यांचं एक मीटिंग आहे ना, ते मीटिंग करून मग ते येतील. असं बोलल्यानंतर निरूपा बोलते, हो का, कालच आलेत का, चला चला तर तयारी लागलं पाहिजे आपल्याला, खूप तयारी करायची आहे असं बोलत असते. तर सत्या मात्र आईच्या तोंडाकडे पाहतच असतो. आता काय काय करते आणि काय काय नाही ह्याचं काय आता खबरदारी नाही असं सत्याला वाटत असतं. तर त्यानंतर निरूपा बोलते, <clears throat> Devika तुला बरं वाटत नाही ना गं, अंग दुखतंय ना तुझं, जा जाऊन आता तू विश्रांती कर जा, तुझे काका येणार आहेत ना, विश्रांती कर जा तू. आणि निरूपा काय करते आता, मीराला हा ऑर्डर देते, मीरा तिच्यासाठी हळदीचं दूध गरम करून दे, तिला दूध घेऊन झोपून दे, तिचं अंग दुखत आहे, तिचे अंकल येणार आहे, तिला आता विश्रांती घेऊन दे असं बोलते. त्यावरती मात्र रवीन रिया पण आईकडे बघत असतात की आता तिने चालू केलं मीराला कामे सांगायचं. त्यानंतर मीरा बोलते, हो देते मी. त्यानंतर सगळे तिथून जा गेलेले असतात. यावरती आता देविका मनामध्ये विचार करत असतात, अरे वा, फक्त अंकल येणार म्हटल्यानंतर एवढं काही निरूपा माझ्यासाठी करायला लागले, आणि जर अंकल येऊन गेले नंतर माझी किती खातरदारी होईल, मला काही कामं लागणार नाहीत असं ती मनामध्ये विचार करत असते. आणि मीराकडे पाहत असते आणि मीराकडे पाहून ती खरंच तुझी ना खेचल्यासारखी करत असते आणि बोलते, ठीक आहे मला दूध आणून देतेस ना असं बोलते. आणि आता देविका खूप खुश आहे कारण तिला माहीत आहे आता निरूपा तिला काही कामं लावणार नाही. आता अंकल येण्याचा फक्त विषय काढला तर एवढी माझी काळजी घेतात, मग अंकल येऊन गेल्यानंतर किती घेणार असं विचार करत असते. त्यानंतर मग आता पंकजी आय टीत आहे, पंकजी मस्तपैकी सगळ्यांसमोर आय टीत तिथं बसतो. नंतर इकडे सत्या त्याच्या रूममध्ये आल्यानंतर विचार करतो, चला बघूया तर दुबईतली लोकं राहतात कशी, कपडे कशी घालतात, वागतात कशी, बोलतात कशी, जरा व्हिडिओ तर बघूया असं पाहतो. आणि पाहतो तर तो एक व्हिडिओ लावतो. व्हिडिओमध्ये दुबईमध्ये एक मुलगी डान्स करणारी असते आणि तो डान्स पाहत असतो, अरे वा छान छान असं बोलत असतो आणि टाळ्या वाजवत असतो. आणि त्यालाही माहीतच नसतं की पाठीमागून त्याला पाहत आहे त्याची बायको. त्यानंतर तो मस्तच छान छानच चाललंय डान्स असं करत असतो. आणि हे सगळं आता पाठीमागून पाहत असते मीरा. आणि त्यानंतर मीरा पाहून बोलते, अरे हे काय, हे काय पाहताय तुम्ही, हं तुमचं चाललंय तरी काय? तर यावरती सत्या म्हणतो, काय त्यात डान्स पाहतोय. त्यानंतर बोलते, काय कसला डान्स पाहताय तुम्ही, असं करून त्याच्यावरती चिडते. तर सत्या बोलतो, अगं नाही नाही नाही, काय झालं होतं, चुकून लागला होता. तर मीरा बोलते, चुकून लागला होता, मी पाहिलं ना तुम्हाला मगापासून एकटक लावून पाहत होता, टाळ्या काय वाजवताय, तबला काय बडवताय, म्हणताय चुकून लागला होता, किती खोटं बोलताय तुम्ही.
त्यावरती सत्या बोलतो, अगं तसं नाही गं, काय झालं, मी लावाय गेलो एक आणि लागला एक आणि मी बघत बसलो, तो मला बघायचा नव्हता तो. त्यावरती मीरा बोलते, मोबाईल पाहून पाहून डोसकं बिस्कं बिघडलं काय तुमचं, बोलताय काय तुमचं तुम्हाला ते कळतं का? तर यावरती सत्या बोलतो, अगं नाही चुकून मी लावला तर काय झालं माहिती आहे का, मला पाहायचं होतं दुबईतली लोकं कशी राहतात, कशी बोलतात, कशी वागतात, म्हणून मी लावला होता तो व्हिडिओ, मी परत बघणार नाही. तर यावरती मीरा बोलते, काय तुम्ही खरं सांगा, परत बघणार नाही? तर यावरती सत्या बोलतो, तुझी शपथ मी परत बघणार नाही, काय करू सांग, मी काही करेन, उठाबशा काढू का कोंबड्या बनवू, काय करू सांग. त्यावरती मीरा बोलते, बरं मग असं करा तुम्ही ना आता उठाबशा काढा असं बोलते. त्यावरती सत्या बोलतो, बरं बाई ठीक आहे, तू म्हणशील तसं, उठाबशा काढतो मी, पण मला माफ कर, मी काय परत असला व्हिडिओ पाहणार नाही असं बोलतो. तर यावरती मीरा बोलते, हां मग काढा पटकन. तर त्यावरती माता सत्या लगेच उठाबशा काढायला घेतो, कारण की मीरा खूप चिडलेली आहे आणि तिनं त्याला पाहिलेलं आहे की असला डान्स पाहताना. त्यानंतर ती बोलते, माझ्याशी खोटं बोलायचं नाही आणि परत असला व्हिडिओ पाहायचा नाही, खरं खरं सांगायचं मला, परत मला तुम्ही दिसला असला व्हिडिओ पाहताना तर बघा, अशी त्याला धमकी देते. सत्या बोलतो, बाई माझी नाही मी पाहत असला व्हिडिओ, तू म्हणतेस ना चल उठाबशा काढतो असं बोलतो आणि तो कानाला हात धरतो आणि कान पकडून तो आता उठाबशा काढायला लागलेला असतो. मनामध्ये विचार करतो, काय बी होऊन दे, नवऱ्याची चुकी असून दे ना बायकोची चुकी असून दे, बघाल तेव्हा नवऱ्यानंच माफी मागायची. त्यावरती मीरा बोलते, काय म्हणला तुम्ही? तर तो बोलतो, काय नाही गं, काय म्हणलो नाही मी, मी एवढंच म्हणतोय, इथून पुढं मी कधीही असला व्हिडिओ बघणार नाही आणि जरी मोबाईलमध्ये चुकून जरी तो व्हिडिओ समोर आला तर तो मी पाहणार नाही, दुसरा बघणार. तर मीरा बोलते, हां असं असं पाहिजे बघा अशी बोलते. तेवढ्यातच आता मीराला बाहेरून हाक आली असते निरोपाची, मीरा मीरा इकडे ये म्हणून. त्यावरती आता सत्या बोलते, जा तुझी खडूस सासू बोलवायला लागली बघ तुला. तर यावरती मीरा बोलते, अहो असं बोलायचं नाही बरं का, असं बोलत जाऊ नका ना तुम्ही, असं बोलते आणि सत्याला ती समजावून सांगत असते. आता निरोपाची हाक आली म्हटल्यानंतर मीराला जाणं गरजेचंच असतं, कारण की काही जरी झालं तर निरोपाच्या हाकेला ओ देते सत मीरा, कधीही हाक मारू नये. त्यानंतर ती आता ते बाहेर जाण्यासाठी निघते आणि सत्या विचार करतो, झालं आता हिचं निरोपाचं चालू, आता मीराला काही सारखी कामं लावल्याशिवाय सोडत नाही. बाहेर जाऊन मीरा पाहते तर काय इकडे ना ह्यांची लिस्ट काढायची चाललेली असते. त्यावरती लिस्टमध्ये लिहून देत असते आणि नंतर देविकाला विचारत असते, काय काय का सांग बघू, काय काय लागतं तुझ्या अंकलला, म्हणजे आता आल्यानंतर तू त्यांना चहा कॉफी देऊ आपण, सरबत देऊ, अजून काय लागतं त्यांना ते सांग तू, म्हणजे ते जेवणामध्ये काय खाणार, त्यांना आवडतं काय हे सांग, असे विचारत असते. तर त्यावरती देविका बोलते, ब आपण काय तुम्हाला सांगू, म्हणजे ते दुबईवरून येतात म्हणल्यानंतर त्यांना काय आवडत असेल कसं असं विचार करते. त्यावरती मीरा बोलते, अगं असं काय करतेस तू, दुबईवरून जर येणार असले तर आपल्या माणसांच्या चव चवी आवडती चव वगैरे आपल्याला माहितीच पाहिजे ना. तर यावरती देविका जराशी शांत होते आणि त्यानंतर बोलते, सासूबाई तिला लगेच मीराला ओरडतात, काय गं तुझं मध्ये मध्ये ती सांगायला लागले ना, तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस. तर देविका बोलते, तेच बघा ना, मी सांगत होते तरी मध्येच बोलली आणि माझं सगळं विसरून गेलं असं बोलते.
त्यानंतर बोलते सासूबाई, बरं तू सांग मला, जेवण हे झालं आता आले आले आपण स्टार्टिंगला देऊ त्यांना, जेवणामध्ये काय काय करायचं ते सांग. तर यावरती देविका बोलते त्यांना काय आवडतं म्हणजे कसं सांगू मी, ते आता दुबईमध्ये राहतात म्हणल्यावर. तर यावरती सासूबाई बोलतात एक काम कर, तू व्हेज का नॉनव्हेज हे दोन्हीपैकी सांग, त्या दोन्हीपैकी आपण काहीतरी करू असं बोलत असते. आणि मीराला मात्र सारखी ओरडत असते, तू शांत बस गं, तुला काय माहिती आहे का, तुला सांगितलं तेवढं काम करतो, तू लिहायचं काम करतो, असं मीराला निरूपा बोलत असते. त्यानंतर देविका बोलते हां त्यांना ना मला असं वाटते व्हेज काय जास्त आवडत नसेलच, नॉनव्हेजच आवडतं त्यांना असं बोलते. नॉनव्हेजच आवडतं त्यांना म्हटल्यानंतर आता सासूबाई मनातल्या मनात बोलते हो माझ्यासारखंच की असं बोलते. आणि त्यानंतर मग ह्या दोघी म्हणतात काय म्हणलं तुम्ही सासूबाई, तर म्हणते नाही नाही काय नाही मला मी म्हणले सांग मग काय करूया आपण जेवणामध्ये. तर यावरती मीरा मात्र त्या दोघींच्याकडे पाहत असते. मीराला वाटत असतं खरंच आता निरूपा किती किती करणार आहे आता हिच्यासाठी आणि ही आता किती सांगणार आहे. तर निरूपा बोलते बस सांग आपण जेवणामध्ये काय करू, मग असं करू का कोळंबी भात करूया, पापलेट करूया, अजून काय काय करूया तू सांग मला, अशी सांगत असते. त्यानंतर तिला ती बोलते बस जा तू आता काय करायचं ते सांग, मी माझं मी करते, तू जा आता विश्रांती घे जा, असं ना बोलून देविकाला आतमध्ये प-, पाठवते विश्रांती घेण्यासाठी. आणि इकडे मात्र ती मीराला आता कामे सांगायला सुरुवात केलेली असते. मीराला बोलते ही लिस्ट आहे, आता ह्या लिस्टनुसार सगळं सामान आण, आपल्याला पाहुण्यांचा पाहुणचार चांगला करायचा आहे असं मीराला सांगत असते. नंतर देविका तिथून आतमध्ये जाते, आई मी जाते आतमध्ये विश्रांती करायला, आणि तिथून जाते तेव्हा. त्यानंतर आता क-, निरूपाने काय चालू केलं असतं, मीरा हे बघ आता घरामध्ये किती पसारा आहे बघ, ही धूळ बघ, ही पंखे बघ पुसून घेतली पाहिजे, फरशी पुसून घेतली पाहिजे, आणि ना घरामध्ये घरापुढे असं पुढं ना मस्तपैकी रांगोळी काढ, फुलांची रांगोळी काढ आणि त्यावरती welcome uncle वगैरे लिही, असं तिला सगळ्या ऑर्डर सोडत असतात. त्यानंतर सांगत असते हे बघ, तिला उशींची कवर, सोफ्यावरची कवर सगळी दाखवत असते, हे बघ किती धूळ पडली बघ ह्याच्यावरती, सगळी साफसफाई करून घे, असं तिला फक्त कामांची ऑर्डर देत असते. आणि आता देविका खूप खुश असते. देविका म्हणत असते बापरे आई किती म्हणजे आता काळजी घ्यायला लागली आहेत, पण ती मनामध्ये विचार करत असते तो अजून कसा आला नाही अंकल, गेला तर नसेल ना, त्याला फोन लावते तर त्याचा फोन का बंद लागत आहे, आणि तो जर आला नाही तर मा-, मी तर गेलेच, मला या घरातून बाहेर हकलणार जाणार असं बोलत असते आणि त्याला सारखा फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याचा फोन तर not reachable येत असतो, स्विच ऑफ येत असतो आणि आता त्याचा फोन लागलेला नसतो. म्हणून ती काय करते आतमध्ये जाते आणि फोन लावायला घेते. अजूनही फोन लावला असतो तर तिचा फोनच लागत नसतो. म्हणून ती काय करते तिच्या मैत्रिणीला कॉल करते, कारण की तिला माहीत असतं आता जर हा अंकल आला नाही तर मग माझी काही खात्री नाही असं बोलत असते. त्यानंतर ती तेवढ्यातच फोन लावते आणि तिच्या मैत्रिणीला बोलते अगं काय झालं काय माहिती, तो अंकल अजून आलाच नाही बघ, तो जर आला नाही तर माझा संसार मोडलाच म्हणून समज बघ असं बोलत असते. इकडे मात्र निरूपा मीराला कामाची लिस्ट काय वाढवतच असते, सगळ्या गोष्टीची ऑर्डर देत असते, घरातली साफसफाई कर, हे कर, ते कर, तिचं काय ते संपत नसतं. मीरा मात्र शांतपणे ऐकत असते.
देविका म्हणते, अगं काही जरी झालं तर तो अंकल आलाच पाहिजे, नाहीतर बघ मला घरातून बाहेर काढलंच जाणार आहे. आणि नंतर निरूपा बोलत असते, हे बघ तुला सांगितल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, पाहुण्यांचा पाहुणचार झाला पाहिजे, साफसफाई झाली पाहिजे, त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी भासली नाही पाहिजे, दुबईवरून येणार आहेत पाहुणे, कळलं का तुला, त्यांच्यासमोर सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या पाहिजेत. आणि धूळ साफ करत असताना तिच्या तोंडावरती नाकात धूळ गेल्यामुळे आता तिला ठसका लागला असतो निरूपाला. तेवढ्यातच मीरा बोलते, अहो काय झालं सासूबाई, तुम्हाला त्रास होतोय का, थांबा मी तुम्हाला पाणी घेऊन येते. असं बोलून मीरा पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाते. आणि जेव्हा ती किचनमध्ये जाते तर पाहते काय इकडे ना देविका फोनवरती बोललेली गडबडली असते. कारण की देविका फोनवरती म्हणत असते, हे बघ पटकन ना तो अंकल आला पाहिजे, जर आला नाही तर मला काय तर ॲडजस्ट करायला लागेल, नाही तर दुसरा अंकल बघायला लागेल बघ अशा वेळी. त्यामुळे तुझा पटकन त्याच्या ना ते चिकन स्टॉलवर जा आणि तिथं बघ तो आहे का नाही, खात्री कर, त्याला पाठवून दे, माझं खूप अवघड होऊन बसेल बघ, नाहीतर मला आता घरातून काढून टाकलीच बघ, माझा संसार मोडलाच बघ, असं ती सोनालीला सांगत असते. आणि सोनालीला परत सांगते, हे बघ मला फोन कर, पण माझा फोनवरती आवाज ऐकल्याशिवाय पुढचं काही बोलायचं नाही, माझा फोन कोणीही उचलतं, असं देविका बोलत असते. हे सगळं आता पाठीमागून मीरानं ऐकलं का काय असं तिला वाटत असते, कारण की तिचा फोन ठेवताच तिथे आलेली असते मीरा, त्यामुळे ती एकदम दचकते. मीराला पाहिल्यानंतर तिला असं भीती वाटते, काय बाई कधी काय असं बोलायला लागलं की बरोबर ही कशी काय समोर येते काय माहिती, असं ती मनातल्या मनात बोलत असते. पण मीरानं मात्र ह्यातलं काही ऐकलं नसतं आणि मीराला एवढंच कळलेलं असतं की ती मीरा आल्यानंतर तिनं फोन पटकन ठेवलेला असतो आणि अशी गडबडलेली असते, हे मीराच्या लक्षात आलेलं असतं. तर यावरती मीरा बोलते, काय झालं, कोणाचा फोन आहे? तर या देविकाच्या लक्षात येतं, बरं झालं हिनं काय ऐकलं नाही. मग ती उलटीच मीराला बडबडते, काय गं तू माझं पाठीमागं चोरून ऐकत होतीस का, काय तुला गरज होती यायची इथं? त्यावरती मीरा बोलते, मी काय तुझं चोरून बिरून ऐकायला आली नव्हती, सासूबाईंना पाणी द्यायचं होतं, ठसका लागला होता म्हणून मी किचनमध्ये आली होती. असं बोलून देविकाला जरासा धक्का देते आणि आतमध्ये पाणी घेण्यासाठी जाते. तर यावरती देविका बोलते, हिचा जरा माज जास्तच वाढायला लागलाय ना, थांब जरा तू येऊन देत, अंकल येऊन जाऊन देत, मग मी बरोबर तुला दाखवते काय असते ते, कशी तुला कामाला झुपते ना ते पाहच, असे ना मनातल्या मनात देविका बोलत असते. मीराला मात्र खरंच डाऊट आलेला असतो की असं काय विषय आहे की ती घरातल्यांपासून चोरून बोलत होते, मी आल्यानंतर अशी दचकली काय, ह्याचा मात्र मीराच्या डोक्यामध्ये लाईट पेटलेली असते. आणि ती तिथून बोलून गेल्यानंतर आता देविका तिला तसं बोलते आणि तिथून निघून जाते. पण तिने मनामध्ये पक्कं ठरवलं होतं की आता अंकल आले ना, हिच्याबरोबर मी माज उतरणार आहे, हिला अशी कामाला लावणार आहे की बघतच बसेल, असं मी निरूपाकडून हिची अशी कामं करून घेईन ना बघच तू, असं ती मनामध्ये विचार करत असते. मीरा मात्र बिचारी ह्या गोष्टीमध्ये लक्ष देत नसते, ती आपली कामामध्ये लक्ष देत असते आणि कामं करत असते. सासूबाईंसाठी पाणी न्यायला आलेलं असते आणि ते पाणी घेऊन तिथून जाते. पण मनामध्ये तिनं पक्कं ठरवलं असतं हिचं काय तर वेगळंच चाललंय, म्हणजे हिला एवढं फोन आल्यानंतर दचकायची काय गरज होती आणि एवढं एकटं आतमध्ये येऊन बोलायची काय गरज होती, असं एवढं काय होतं की तिला घरातल्यांच्या समोर बोलायचं नसतं, हे मीराच्या जरासं डोक्यात आलेलं असतं. आता मीरा तेवढाच विचार करते आणि तिथून आता सासूबाईंसाठी पाणी बाहेर घेऊन गेलेलं असते आणि देविका तिथून गेलेली असते. बाहेर जेव्हा हॉलमध्ये जाते तेव्हा ना मीरा, सत्याचे बाबा, आजी आणि सत्या चौघेच जण असतात. तर त्यावरती सत्या बोलतो, काय झालं आज घरामध्ये एवढी शांतता काय? तर सासूबाई म्हणतात, होय बरोबर आहे, आज लई शांतता आहे, कुठं काय दंगा नाही, आवाज नाही, काय नाही, असं आपलं सत्या बोलत असतो. तर त्यावरती आजी बोलते त्याच्या सत्याच्या बाबांना, अरे बाबा तुझी बायको कुठं आहे, त्यामुळे जरा शांतता दिसते, असं बोलत असतो. तर तो बोलतो, अरे असेल की इथं कुठं तर, काय झालं काय माहिती कुठं गेली, असं यांची चर्चा चाललेली असते, असेल कुठं तर. आणि बघते तर काय तेवढ्यातच आता आलेले असते निरूपाची एंट्री होते. निरूपाची एंट्री होताच सगळे बसलेले उभा राहिलेले असतात, कारण की निरूपाने ड्रेसच तसला घातलेला असतो. तो ड्रेस पाहून मात्र सगळे तिच्याकडे पाहतच राहिलेले असतात. सत्या तर असं डोळे मोठे करून पाहत असतो, अरे बापरे हे काय घालून आली निरूपा, असं तिच्याकडे पाहत असतो. आणि मीराही हसत असते, बापरे आईने काय घातलं आहे, कसला ड्रेस घातला आहे, असं बघून तीही हसत असते. आता निरूपा खरोखर एंट्रीमध्ये आली आहे. जसं दुबईमध्ये ड्रेस घातले जातात तसेच तिनं आपल्या वेशभूषा केलेली असते आणि ती फुल घेऊन, गॉगल घेऊन, सगळं घेऊन तिथं हजर झालेलं असते. आणि आपलं तिचं गाणं चालू असतं, मेरी आँखो की मस्ती में. त्यावरती मात्र ते पाहून सत्याचे बाबा म्हणतात, बापरे काय निरूपा काय घातलंस हे, काय चाललंय तुझं? तर त्यावरती निरूपा बोलते, अहो आपल्या घरी दुबईचे पाहुणे येणार आहेत ना, म्हणून मी सगळं हे तयारी करायला लागले, तुम्ही लोक काय तयार होत नाही काय नाही, मी बघा कशी छानपैकी तयार झाली आहे, अशी निरूपा बोलत असते. त्यानंतर निरूपा बोलते, चला तसं तुला काय सांगते मीरा, तुला सांगितलं होतं ना मी फुले आण, सगळ्या घरामध्ये फुलं सुजव, फुलदाणीमध्ये फुलं घाल, नंतर बाहेर फुलांची रांगोळी काढ, असं मीराला ऑर्डर देत असते. तर यावरती आजी बोलतात, काय म्हणलीस तू? तर यावरती बोलते सासूबाई तिची, काय नाही आजी, अहो आई मला एवढंच म्हणायचं होतं की मीरा छान रांगोळी काढते ना, म्हणून म्हणलं तिला रांगोळी काढ, आणि त्याच्यामध्ये ना मुस्ताफा असं लिही. त्यावरती म्हणतो सत्या हसायला लागतो, काय काय लिही मुस्ताफा लिही, मुस्ताफा म्हणजे काय, म्हणजे ते काय मुरांब आहे काय, एवढं गोड आहे का काय तिचं अंकल, असं सत्या बोलतो. तर यावरती निरूपा बोलते, काय तुम्हाला लोकांना काहीच कळत नाही, मी ना काय केलं होतं माहिती आहे का, दुबईमध्ये लोकं कशी राहतात, कशी वागतात, काय बोलतात, हे सगळे व्हिडिओ पाहिले होते, म्हणून मी थोडंफार शिकले, तुम्ही लोकांनी काहीच प्रयत्न केले नाही. तिच्या अंकलशी बोलायचं म्हणलं तर काहीतरी आपल्याला यायला पाहिजे ना, असं बोलत असते. मात्र इकडं आता सत्या मात्र आईची खिल्ली उडवत असतो आणि बोलत असतो, हो का, बरं बरं चालतंय, आम्ही पण म्हणतो मुस्ताफा. मग तिने काय केलं म्हणते, रांगोळीमध्ये तू लिहिज जा मुस्ताफा. त्यानंतर ती काय बोलते, सत्याचे बाबा टकलं असं बोलते. त्यावर ती बोलतो, काय काय म्हणलीस तू निरूपा, आत्तापर्यंत तुम्हाला इतकं काय काय बोललीस, मला कधी वाईट वाटलं नाही, पण तुम्हाला असं का आत्ता बोलतेस? तर त्यावरती सत्याही चिडून बोलतो, ए निरूपा, माझ्या वडिलांना बा आज माझ्या बाला अजिबात असलं काय बोलायचं नाही, तो दुबईचा कोण बापा येणार म्हणून तू माझ्या वडिलांना असं बोलतेस का काय, त्यांचं केस जरा पांढरं झालेत म्हणून का त्यांना तू टकल्या बोलतेस काय, असं निरूपाला तो बोलतो सत्या.
तर यावरती निरूपा बोलते, खरंच तुम्हाला लोकांना काहीच कळत नाही. टकल्या म्हणायचं होतं, याचा अर्थ मला म्हणायचं होतं त्यांना बाजूला सरका म्हणून. काय तुम्ही शिकत नाही काय नाही, जराशे चार वाक्य शिकलं असतं तर काय झालं असतं, असं बोलत असते. सत्या बोलत असतो, हो का, बापरे कितीही शिकली निरूपा, हिला बरंच काय यायला लागलं, असं बोलून हसत असतो. त्यानंतर मात्र सत्याचे बाबा म्हणत असतात, निरूपा हे काय तुझं जास्त चालले बरं का, म्हणजे काय शब्द वापरतेस काय बोलतेस आम्हाला काही समजत नाही. आणि आता सत्या पण मात्र निरूपाची चेष्टा करत असतो म्हटल्यानंतर निरूपा थोडीशी चिडते आणि बोलते, बास झालं तुमचं आता सगळ्यांचं, मी एवढी आवरून बसले, तुम्हाला कोण कशाचा इंटरेस्टच नाही, पाहुणे घरी येणार आहेत नाही तर काय, जरासं आवरावं नाही तर काय, काही तुम्हाला कळत नाही, मला एकटीलाच पडलं आहे, असं निरूपा बोलत असते. आणि तिचंही चिडलेलं पाहून आजी मात्र खुश झालेलं असतं. आजी हसत असते, काय ही ना अवतार करून ठेवला आहे, काय हिचं चाललंय काय, ह्याच्यावरती आजी हसत असते. त्यानंतर निरूपा बोलते, जावा तुम्ही पटकन आवरा जावा, सगळेजण आवरून घ्या जावा, आपल्याला पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे, असं बोलत असते. त्यानंतर ती काय करते, तिच्या हातातलं फूल दिलेलं असतं तिने सत्याच्या बाबांच्या हातात. त्यानंतर ते सत्याचे बाबा ते फूल घेतात आणि तिच्या हातात देतात, बोलतात निरूपा हे घे तुझ्यासाठी. आणि जेव्हा ज तिला टकल्या बोलल्यानंतर मात्र सत्या एवढा चिडलेला असतो, बोलतो, ए माझ्या बा बाला काय म्हणायचं नाही बरं का असलं बिसलं, माझ्या बा जरी जरी केस पांढरं झालं असले तर काय ते टकला झालेलं नाही आणि मी काय असलं खपवून घेणार नाही मा माझ्या बाच्या बाबतीत बोलणं, असं बोलल्यानंतर मात्र ती हसत असते. आणि त्यानंतर सत्याचे बाबा तिला फूल द्यायला जातात आणि ती फूल हातात घेते, तेव्हा फूल काय होतं तिच्या हातात देठ फक्त येतो आणि फूल राहतं सत्याच्या बाबांच्या हातात. हे पाहून मात्र आता आजी वगैरे सगळी हसायला लागतात. आता सत्या मात्र जोक मारायचा काही चान्स सोडत नाही. सत्या म्हणतो, बरोबर आहे ना, धूमकेतूच्या दुकानातून चोरून फुल आणले म्हणजे असंच होणार, असं बोलतो तिला. मात्र तिला आता राग येतो आणि सत्या मात्र मोठ्याने हसत असतो, कारण की तिच्याकडे फुल नाही येता नुसतं तिच्या हातामध्ये देठ आलेला असतो आणि फुल तर राहिलेलं असतं बाबांच्या हातामध्ये. त्यानंतर ती सगळ्यांना बोलवून घेते, रवी रिया सगळे बाहेर या. रवी रिया आईचा हा ड्रेस पाहून खरंच खूप आश्चर्य झाले असतात, काय घातले हे आई तू, असं तिच्याकडे पाहून बोलत असतात. तर यावरती निरूपा बोलते, आवरा ना पटकन चला, अंकल यायची वेळ झाली, तुम्ही कोणच काय आवरत नाही, असं बोलत असते. देविका मात्र आता टेन्शनमध्ये आहे, काही आईने करून ठेवलं आहे, किती त्यांनी तयारी केली आहे, आता जर हा बाबा आला नाही तर माझी वाटच लागणार, असं ते विचार करत असते. इकडं मात्र त्या निरूपा फुल ऑन रेडी असते, आता कधी एकदा ते पाहुणे येतात आणि कधी एकदा त्यांचं स्वागत करते यामध्येच असते. तर यावरती तिचा ड्रेस पाहून रवी बोलतो, आई काय आहे हे, फॅन्सी कॉन्फिडेशनला निघालीस काय ड्रेसच्या, कसला ड्रेस घातलायस तू, असं आईला बोलत असतो. आणि नंतर पंकज मात्र आईकडे बोलून बोलत असतो, अरे वा मस्त, आई कसली जन्नत तयारी करत आहे अंकलच्या एंट्रीची. त्यानंतर इकडे बोलते निरूपा, बस झाला तर तुमचं सगळ्यांचं, नुसतं टाइमपास करता, कोणी आवरायला घेत नाही, मी एकटीच आवरून बसले, जावा पटपट तुम्ही आवरायला घे जावा, असं बोलते. यावरती रवीन रिया बोलतात, आई खरंच छान दिसतेस बरं का, मस्तच दिसतेस तू, असं ना तिला चेअरअप करतात. त्यानंतर मग आता सगळे तिथून आवरायसाठी निघून जातात, कारण की निरूपांना आता घाईच घेतलेली असते, चला आवरा पटकन, अंकल यायची वेळ झाली आहे. त्यानंतर मग सगळ्यात आवरायसाठी जातात. यावरती सत्याचे बाबा बोलतात, निरूपा खरंच छान दिसतेस बरं का तू, असं ना तिला कॉम्प्लिमेंट देतात. त्यानंतर मग तिथून सगळे निघून गेल्यानंतर आपला निरूपाचा मात्र मस्तपैकी डान्स चाललेला असतो. तिला एकदा कधी एकदा दुबईचे पाहुणे येतात, कधी मी एकदा त्यांचं स्वागत करते ह्याच विचारामध्ये ते असते. ह्याच्या एपिसोडमध्ये एवढं झालं होतं. आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपण पाहतो की सत्या बोलत असतो, कधी येणार गं तुझं दुबई रिटर्न अंकल. तेवढ्यातच पाहतात तर अंकल आलेले असतात आणि देविका लगेच मोठ्याने वरती अंकल अंकल असं बोलत त्यांच्याजवळ जाते. अंकल लगेच ओ मेरी स्वीट बेबी, ओ मेरी स्वीट बेबी असे बोलत जातात. हा एपिसोड इथे संपतो. आणि आपण उद्याच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत की अंकल आलेले आहेत. अंकल आलेले पाहून, अंकलचा ड्रेसअप पाहून मात्र मीरा बोलत असते, बापरे हा कसला अंकल आहे, कोंबडी बघितली की कोंबडी लगेच पकडायला गेला. जेव्हा कोंबडी दिसल्यानंतर मात्र तो चिकनवाला कोंबडीकडे जातो तेव्हा मात्र सगळे आश्चर्य झालेले असतात की हे ह्याचं काय चाललंय, असला कसला दुबईवाला अंकल आहे. तर दुबईवाला अंकल बोलतो, हॅलो एव्हरीवन, I love कोंबडी असं बोलतो, कारण की तिथं आलेली कोंबडी त्यांना पकडलेली असते. आता सत्याला मात्र त्याचा फुल ऑन डाऊट आलेला असतो, कारण की मीरा बोलते, अहो मला या अंकलमध्ये काहीतरी गडबड दिसत आहे. तर सत्या बोलतो, मी आता बघतोच हा नक्की दुबईवाला अंकल आहे का कोंबडी चोर आहे का खुराड्यातून बाहेर आला आहे, दुबईवरून आला आहे का खुराड्यातून आला हे मी आता नक्कीच बघणार आहे. आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटेल की अंकलची एंट्री कशी होते, अंकल ॲक्टिंग छान करतोय का, का अजून कुणाला डाऊट येणार आहे, का सत्यात मीराच्या डोक्यामध्ये आलेला आहे की अंकल काय तर फ्रॉड आहे म्हणल्यावर ते नक्की नक्कीच मुळाशी जाणार आणि शोधून काढणार देवीचा देविकाचा अंकल खरा आहे का खोटा. यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड नक्कीच पाहावा लागेल.